नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या आपल्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, गेल्या वर्षी अत्यंत कमी खर्चात आपल्या काड्या अत्यंत चांगल्या तयार झाल्या, त्यानंतर माल चांगला तयार झाला आणि सुदैवानं आपल्याला दरही चांगले मिळाले. मी निश्चितपणानं सांगतो की इथून पुढच्या किमान 4 ते 5 वर्षासाठी द्राक्षांना दर असेच चांगले राहतील आणि तशी आपण नक्की आशा करूया. बागायतदार बंधूंनो, आपण विसावा ह्या विषयावर पाठीमागं संवाद साधण्याचा प्रयत्न केला, विश्रांतीच्या कालावधीत करावयाची कामं ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि छाटणीच्या अगोदर किमान 7 ते 8 दिवस, छाटणीच्या दिवशी किंवा छाटणीनंतर लगेच 2 ते 3 दिवसात, शक्यतो छाटणीच्या अगोदरच 5 ते 7 दिवसापर्यंत आपण बागेत हलकीशी मेहनत म्हणजे मशागत करून घ्यायची आहे. ती अशी की द्राक्ष बागेच्या ज्या जुन्या मुळ्या आहेत त्या किमान 30% तुटल्या गेल्या पाहिजेत. 30% जास्त मुळ्या ह्या छाटणीला तोडू नका. मालाच्या छाटणीच्या वेळी आपण मुळ्याच तोडत नाही किंवा आंतरमशागत आपण खूप कमी किंवा करतही नाही आहे. त्यामुळं खरड छाटणीची मशागत मात्र आपल्याला नेमकेपणानं करावीच लागेल. मग रोटावेटर असेल किंवा कुळवणी यंत्र असेल, या दोन्हीच्या गोष्टीतून आपण बागेच्या बोध थोडासा हलवून घ्यायचा. त्यानंतर हा बोध हलल्यानंतर मात्र जेवढ्या लवकर पुन्हा आपल्याला झाकता येईल तेवढा झाकायचा. म्हणजे जिथं मुळी तुटते तिथून पांढऱ्या मुळ्यांचा एक स्तोत्र आपल्याला चांगला बघायला मिळतो आणि तिथं तो चांगला वाढतो. आणि तिथं जर आपण शेणखत टाकलं आणि थोडंसं मल्चिंग करून झाकून घेतलं तर मात्र आपल्याला सुंदर रिझल्ट्स त्या मुळ्यांचे आपल्याला 21 दिवसानंतर चांगले मिळतात. जेणेकरून 30 ते 45 दिवसादरम्यान ज्यावेळी प्रोटीन मास आपला बागेचा तयार होत असतो, म्हणजे डोळा चांगला सूक्ष्मघड निर्मितीसाठी ज्यावेळी चांगला तयार होत असतो, त्या काळात पांढऱ्या मुळ्यांचं कार्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाढावं ह्यासाठी अगोदरच आपण बागेची आंतरमशागत करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा बोध वाढत वाढत जातो आणि बोध वाढत वाढत गेला की जिथं आपण ग्राफ्टिंग केलेलं आहे त्या ग्राफ्टिंगच्या ठिकाणी माती लागते आणि ती उमरूट होऊन जातं. तर असा बोध वाढवण्यात अर्थ नाही आहे. इतका मोठा बोध करणे सुद्धा आवश्यकता नसते. बोध असा जर होत असेल मोठा तर तो फोडून खाली बाजूला घ्यावा. 2 झाडांच्या मध्ये एक 3 ते 4 इंचाची चर काढावी आणि त्यात शेणखत टाकावं. बागेचं जे वर छाटणार आहे ते सगळ्या काड्या त्याच्यावर पडाव्यात आणि जो माती पाणी पांदेल परीक्षणातून आलेला जो रिपोर्टमधून जे खतं आलेले आहेत तेवढा कमीत कमी खताचा डोस आपण त्याच्यावर द्यावा आणि बागेला बोध पूर्ण ओला होईपर्यंत बागेला पाणी द्यावं. अशा पद्धतीनं जर आपण बागेचं नियोजन केलं तर बाग फुटायला खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला जमिनीवरचा बेड तयार होतो.
बागायतदार बंधूंनो, या सगळ्या गोष्टी आपण ॲपच्या माध्यमातून देतोय. आपण परवाच 5 आणि 6 एप्रिलला बागायतदारांना प्रशिक्षण देण्याचं सुद्धा काम केलं. खूप सुंदर प्रतिसाद आपण सर्व बागायतदारांनी दिला. ज्यांनी शिकले शेती करायला त्यांचेही रिझल्ट अत्यंत चांगले मिळत आहेत. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो आपला प्रवास चालू आहे, त्या प्रवासात मी आपल्याला विनंती करेन की जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घ्या. म्हणून हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र नेमकी देण्याचा प्रयत्न करा. माझी विनंती आहे की कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला निघावे यासाठी आपण जे ॲप चालू केले त्या ॲपचाही फायदा नेमका घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.